संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूसमध्ये एच डी एफ सी बँकेच्या सेवा केंद्रात महिलेवर चाकू हल्ला, जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक. पलूस येथील एच डी एफ सी बँकेच्या सेवा केंद्रात आज सकाळी एका महिलेवर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. स्नेहल सुशांत कोले, वय पस्तीस, यांच्यावर कार्यालयातील विश्वजित पोपट पिसाळ, राहणार पलूस, यांनी जुन्या तक्रारीच्या रागातून हा हल्ला केला आहे. विश्वजित पिसाळ यास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास विद्यानगर कॉलनी येथील रहिवाशी विश्वजित पोपट पिसाळ या आरोपीने एच डी एफ सी बँकेच्या सेवा केंद्रात नेहमीप्रमाणे काम करत असलेल्या स्नेहल कोले यांच्यावर जुन्या तक्रारीच्या रागातून हल्ला चढवला. विश्वजितने आपल्या हातातील चाकूने स्नेहल यांच्या गळ्यावर, हनुवटीवर आणि छातीवर वार केले. त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केलं. या घटनेनंतर सुशांत अशोक कोले, वय सदतीस, यांनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. पलूस पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील करीत आहेत.